28 एप्रिल रोजी तिरोडात पंचायत समितीच्या सभागृहात खासदार प्रशांत पडोले यांनी जनता दरबार आयोजित केला होता. मात्र उपविभागीय अधिकारी पूजा गायकवाड यांनी बैठकीस परवानगी नाकारत तो शासन परिपत्रकाचा हवाला देऊन रद्द केला. परंतु जनतेच्या समस्यांकडे पाठ फिरवणे नाकारता खासदार पडोले यांनी सभागृहाऐवजी मोहाच्या झाडाखाली बसूनच समस्या ऐकल्या. शासकीय अधिकारी अनुपस्थित असतानाही त्यांनी थेट फोनवरून अधिकाऱ्यांना खडसावले आणि हक्कभंगाची कारवाई होईल असे सूचित केले. खासदार पडोले म्हणाले, जनतेच्या हितासाठी लढा थांबणार नाही, अधिकारी जबाबदारी नाकारू शकत नाहीत. maharashtratv24 करिता भूपेंद्र रंगारी, तिरोडा.
या सरकारला आणि या सरकारच्या प्रेशरनी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी मी हे सांगू इच्छितो की हा जनतेचा दरबार होता. जनतेचे प्रश्न जाणून घ्यायचा, त्याच्यासाठी आम्ही पण आहोत, ही सरकार पण आहेत आणि हे अधिकारी पण आहेत. जनतेचे प्रश्न जाणून घ्यायसाठी आम्ही जनता दरबार इथं लावलेला होता. आम्ही कधीही सांगितलं नाही आणि प्रेशराईज केलं नाही का तुम्ही या म्हणून. आम्ही त्यांना विनंती केली, लेटर इश्यू केला, लेटरला त्यांनी प्रतिसाद दिला त्यांनी आणि हा आज या तारखेला इथं जनता दरबार ठेवण्यात आला. कोणत्या सरकारच्या प्रेशरनं 11:27 हे लेटर व्हायरल करतात, परस्पर माझ्याशी न बोलता, परस्पर खासदाराशी न बोलता हे व्हायरल करतात, हे एक शोकांकिता आहे. इथं आल्यानंतरही, पंचायत समिती आल्यानंतरही इथले जे कर्मचारी आहेत ते खासदाराचा हक्क काय, आता यांना समोर यांना माहीत पडेल का हक्कभंग केल्यानंतर काय होते म्हणून. त्याच्यासाठी जिल्हाधिकारी, SDO आणि इथं तहसीलदार साहेबसुद्धा यांना माहीत पडेल का हक्कभंगाची कारवाई काय असते. पण आम्ही आपला स्वतःला मिरवणूक करण्याकरता इथं नाही आलो. आम्ही आलो आहे ते सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी, हितासाठी आम्ही इथं आलो आहे की त्यांचे लवकरात लवकर प्रश्न संपले पाहिजे. यांच्या मेसेजनी हे झाला की 200 ते 300 लोक चालले गेले. आज आपण जनतेसोबत आहोत. एवढ्या कळकळत्या उन्हामध्ये सगळे लोक आहेत, हे कशासाठी आले आहेत? हे आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी. कारण की AC मध्ये बसणाऱ्या या अधिकाराला या लोकांचे प्रश्न समजू शकत नाही. आज विचार करा, रोड किती खराब आहेत, लोकांना ॲक्सिडेंट होत आहेत. यांनी सांगितलं जनतेला का तुम्ही धान लावा, धानाची परिस्थिती काय? अरे घरकुलाचे पैसे नाही मिळाले, कितीतरी लोक साध्या घरासाठी या देशामध्ये आज त्रस्त झाले आहेत, त्यांना साधा घरसुद्धा नाही मिळत आहे. जो बेसिक सुविधा आहेत अन्न वस्त्र निवाराचे आहे सरकार आणि हे सरकारच्या अंतर्गत काम करणारे मोठ्या कातडीचे अधिकारी हे केव्हा समजतील?
हे जिथपर्यंत सामान्य जनतेपर्यंत पोहोचत नाही, त्यांचे प्रश्न जाणून घेत नाही, जमीन पातळीवर येत नाही, तिथपर्यंत यांना अक्कल येणार नाही का जनता किती त्रस्त आहे म्हणून सगळ्यांनी. आज सगळ्या लोकांना मी धन्यवाद देतो की ते इथं आलेत आणि आपले प्रश्न सांगितलेत. मी आश्वासन देतो की त्यांचे प्रश्न सोडवतीलच. ही सरकार, मोदी सरकार किती प्रयत्न करोत, हे कलेक्टर त्यांच्या अंदरचे किती आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करोत, पण यांचे सगळ्याचे प्रश्न मी वचन देतो का सोडवून दाखवीनच. धन्यवाद.
भाऊ, आणखी एक प्रश्न आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तहसीलदारासंबंधित, SDO madam संबंधित, उपविभागीय अधिकारी यांच्या संबंधित आणि नगर परिषदेचे जे CO आहेत त्यांच्या संबंधित काही प्रश्न होते. तुम्ही त्यांना फोन लावला, पण ते तुमच्या फोन लावल्यावरही बोलले फोनवर, पण ते फोन लावल्यानंतरही तुमच्या आदेशाचं त्यांनी पालन केलेलं नाही. इथपर्यंत पोहोचल्याने जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता.
पालन करतीलच, आपण त्यांना पालन करायला लावूया, ते प्रश्न सोडवतीलच.
मग तुम्ही यानंतर केव्हा भाऊ, तुम्ही यानंतर केव्हा अजून जनता दरबार घेणार आहात?
त्यांनी ज्या प्रकारे लेटर दिलंय त्या प्रकारचा उत्तर आम्ही करू. इथं जेवढे प्रश्न आले आहेत त्या लोकांच्या प्रश्नांचा गठ्ठा आम्ही त्या कलेक्टर ऑफिसमध्ये देऊ, त्यांना इंटिमेशन देऊ का एवढ्या 15 दिवसाच्या आत तुम्ही हे प्रश्न सोडवा. त्यांनी समजा हे प्रश्न सोडवले नाहीत तर आम्ही जनतेसोबत आम्ही रस्त्यावर आंदोलन करू.